नमस्कार, आज आपण उन्हाळा स्पेशल मस्तपैकी पुण्यातील सर्वात फेमस म्हणजे mango mastani अतिशय युनिक पद्धतीने करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला subscribe केलं नसेल तर अगोदर चॅनलला subscribe करून घ्या. एकदम आपण युनिक पद्धत वापरणार आहोत आणि सर्वांनाच आवडेल अशी ही रेसिपी आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी दोन मँगो घेतलेले आहेत, तर तुम्ही कोणतेही मँगो घेतले तरीही चालेल. तर बघू शकता इथे दोन मँगो घेतलेले आहेत आणि अशा कट आडव्या आणि उभ्या कट करून घ्यायच्या आहेत चाकूने. आणि नंतर याचा जो पल्प आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि दुसरासुद्धा मँगो घेतलेला आहे, त्याच्यासुद्धा आपण स्लायसेस कट करून घेणार आहोत. आणि या पद्धतीनेच आडव्या उभ्या रेषा मारायच्या, म्हणजे काय होतं काय होतं की मँगोचा पल्प काढण्यास लवकर मदत होते. तर बघू शकता मँगोचा पल्प पटपट निघून जातो. या पद्धतीने आपल्याला पूर्ण मँगोचा पल्प काढून घ्यायचा आहे. तर मँगोचा पल्प बघू शकता इथे मी काढून घेत आहे आणि अगदी झटपट होतं. तर ही पद्धत तुम्ही नक्की वापरा जेव्हाही तुम्हाला मँगोचा पल्प काढायचा असेल तेव्हा. तर येथे मी ज्युसरच्या भांड्यामध्ये मँगोचा पल्प टाकून घेत आहे. इथे आपण साधारण दोन मँगोचा पल्प घेतलेला आहे, त्यामध्ये दोन काजू आणि दोन बदाम टाकलेले, त्यामध्ये अर्धा कप दूध टाकलेला आणि इथे मी अमूल आईस्क्रीमचा वापर केलेला आहे. तीन ते चार चमच साखर टाकून घ्यायची मस्तपैकी याची आपल्याला बारीक अशी पेस्ट, सॉफ्ट पेस्ट करून घ्यायची आहे. बघू शकता या पद्धतीने. तर नंतरसुद्धा सांगणार आहे की mango mastani कशी बनवायची. तर एकदम युनिक आणि नवीन पद्धत आहे, बघू शकता. तर पहिले काय करायचं की जे मँगोचे स्लायसेस असतात थोडे काढून ठेवलेले होते ते टाकायचे. नंतर त्यामध्ये चेरी टाकायची, टुटी फ्रुटी म्हणजेच टुटी फ्रुटी, आणि त्यामध्ये मी इथे अमूल आईस्क्रीम टाकलेली, थोडी चेरी टाकलेली, काजू बदाम टाकलेले थोडे. आणि नंतर आपण जे मँगोची पेस्ट करून घेतलेली होती मँगो मस्तानीसाठी ते टाकलेली, त्यामध्ये आपण छान आईस्क्रीम वगैरे टाकलेली होती आणि यामध्ये मी परत अमूल आईस्क्रीम टाकलेली आहेत. आणि यावर जे मँगोचे काप होते ते टाकलेले, टुटी फ्रुटी टाकलेली, मस्तपैकी काजू बदाम टाकायचे. अतिशय टेस्टला भन्नाट अशी पुण्यातील फेमस mango mastani तयार आहे. तर लहान मुले असो मोठे असो सर्वांनाच आवडणार अगदी साधी आणि सोपी पद्धत सांगितलेली आहे. नक्की तुम्ही ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर रेसिपी आवडल्यास प्रगती easy kitchan चॅनलला subscribe करायला विसरू नका. like करा, share करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. नवनवीन रेसिपीजसाठी subscribe करून घ्या. Thank you.